आंतरराज्य जनावर चोरी करणाऱ्या चोरट्यांचा परभणी पोलिसांनी केला पर्दाफाश. तीन जण जेरबंद, पाच लाख अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. परभणीसह वाशिम, नांदेड, जालना या जिल्ह्यांमध्ये जनावरांची चोरी करणाऱ्या टोळीला परभणी स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले असून तीन आरोपींकडून पाच लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्यात मागील काही काळात जनावरांच्या चोरीच्या घटनेत वाढ झाली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई कर सुरू करत या तीन जणांना ताब्यात घेतले आहे. या तीन आरोपींकडून परभणीसह आजूबाजूच्या जिल्ह्यामधील पंचवीस गुन्ह्यांची उकल करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या टोळी सोबत हरियाणामधील काही जण चोरीमध्ये सामील असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या फरार आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके कार्यरत केले आहेत. या कारवाईनंतर अनेक गुन्ह्यांचा तपास लागण्याची शक्यता पोलिसांच्या वतीने वर्तवण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी गजानन काशीनाथ वाघमारे, राहणार शांतिनिकेतन कॉलनी, परभणी यास ताब्यात घेतले असता त्याने व त्याचे साथीदार जाकीर मनसार कुरेशी, राहणार जमजम कॉलनी, दर्गा रोड, परभणी, तसेच सुरेश देवराव खिल्लारे, राहणार मंत्रीनगर, पंचशील नगर, परभणी या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून मोठ्या शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्यांनी त्यांचे हरियाणा राज्यातील व इतर स्थानिक दहा साथीदारांच्या मदतीने अनेक गुन्हे केले असल्याची माहिती समोर आली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक मृत्यूपोड, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, चंदनसिंग परिहार, पोलीस अंमलदार बालासाहेब तुपसमुंद्रे, रवी जाधव, दिलावर पठाण, रफिउद्दीन शेख, निलेश परसोडे, विलास सातपुते, राहुल परसोडे, रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, विष्णू चव्हाण, सिद्धेश्वर चाटे, हनुमान ढगे, संजय घुगे, नामदेव डुबे, मधुकर ढवळे, राम पौळ, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड, हुसेन पठाण, कैलास केंद्रे, मोहम्मद इम्रान यांच्या समवेत सायबरचे गणेश कौटकर, राजेश आगाशे यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.